नमस्कार मंडळी, जिभेवर रेंगाळणारी चव म्हणजेच Samarth Kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण फणसाची भाजी म्हणजेच कोयरीची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही कोयरी जी आहे ती माझ्या एका मैत्रिणीने दिली आहे. तर त्या वयाने मोठ्या आहेत, एवढ्या प्रेमाने दिले त्यामुळे एक रेसिपी तर बनलीच पाहिजे, हो की नाही? तर चला तर मग पाहूया ही रेसिपी कशी करायची. तर इथे मी हा ही कोयरी घेतलेली आहे. तर आधी काय करायचं, विळती किंवा जो चाकू घेतला असेल ना तर त्याला तेल लावून घ्यायचं. फणस कापल्यानंतर जो चीक बाहेर येतो तो कर कमी प्रमाणात विळतीला किंवा सुरीला चिकटतो. तर आता ही कोयरी आहे फणसाची, तर आता ही मी कट करून घेते. तर ही पूर्ण भाजी करणार नाही आहे मी, तर यातला अर्धा भाग जो आहे याची मी भाजी तयार करणार आहे आणि अर्धा भाग तसाच ठेवणार आहे. म्हणजे दोन वेळेला मी भाजी तयार करणार आहे. आमच्या घरात आम्ही तिघं असल्यामुळे इतकी भाजी आम्हाला पुरेशी आहे. तर आता इथे मी कट करून घेते बघा. तर कट करून घेतल्यानंतर चीक बाहेर आलेला आहे. तर इथे कट करून घेतल्यानंतर जो चिकाचा भाग असतो तो कट करून घ्यायचा. आता मी हा चिकाचा भाग जो आहे तो कट करून घेतला आहे. आता याचबरोबर परत दोन तुकडे केलेत आणि जो काटेरी भाग आहे तो कट करून घ्यायचा. इथे बघू शकत असाल काटेरी भाग जो आहे तो कट केला आहे. याचबरोबर इथे मी पाणी ठेवलेलं आहे, तर पाण्यामध्ये कापलेली फणसाची कोयरी यामध्ये घालायची आहे. तर आता अशाच प्रकारे इथे मी सगळा फणस जो आहे तो व्यवस्थित असा कट करून घेते. त्यातला काटेरी भाग जो आहे आणि चिकाचा भाग आहे तो मी कट करून घेतला आहे. तर इथे बघू शकत असाल इथे मी हा सगळा असा कट करून घेतलेला आहे आणि हा उकडून घेतला आहे मी दोन शिट्या करून. तर मस्त असा व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर वाटीने किंवा ग्लासाने व्यवस्थित असा कुस्करून घ्यायचा. तर इथे बघा मी व्यवस्थित असा कुस्करून असा घेतलेला आहे, मस्त असा शिजलेला आहे. तर आता याची आपण भाजी तयार करूयात. तर फणसाची कोयरीची भाजी म्हटल्यावरती थोडंसं तेल जास्त लागतं, म्हणजे भाजी खूप छान लागते. तर त्यामुळे नेहमी भाजीला जितकं तेल घालतो त्यापेक्षा थोडंसं तेल जास्त घालायचं. तेल गरम झालं की हिंग घालायचं, कढीपत्ता घालायचा, जिरं घालायचं आणि भरपूर प्रमाणात लसूण घालायचा. तर इथे मी लसूण जो आहे तो खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला होता. तर मस्त असा लसूण व्यवस्थित आता परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर लसूण जास्त घालायचं, तर त्यामुळे फणसाच्या भाजीला चव जी आहे ती खूप छान येते. तर आता लसूण व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे मी. यामध्ये आता कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तर इथे मी दोन कांदे घेतले होते आणि मस्त असे बारीक करून चिरून घेतलेले आहेत. तर परत एकदा एक मिनिटभर व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता कांदा व्यवस्थित परतून झाला. आता यामध्ये सगळे मसाले घालायचे. तर सुरुवातीला चवीपुरतं मीठ, यानंतर गरम मसाला, त्यानंतर चटणी घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. याचबरोबर हळद घालायची पाव चमचा आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
तर आता यामध्ये मी किसलेलं खोबरं आहे ओलं, तर ते यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला खोबरं आवडत नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर फणसाच्या भाजीमध्ये काळे वाटाणे देखील घातले जातात, पण मी यामध्ये घातलेले नाही आहेत. तर तरी देखील मस्त अशी भाजी तयार होते. तर आता इथे मी व्यवस्थित एकदा परत एकदा दोन मिनटं चांगलं परतून घेणार आहे. मस्त मसाले जे आहेत ते छान एकजीव झालेत. आता यामध्ये उकडलेला फणस जो आहे तो यामध्ये घालायचा आहे, जो मगाशी आपण कुस्करून घेतलेला होता. आता व्यवस्थित एकदा परत एकदा परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर तुम्ही एक पाववाटी पाणी घालू शकता, पण त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. तर इथे मला गरज वाटत नाही, त्यामुळे मी इथे पाणी घातलेलं नाही आहे. आता झाकण लावून मस्त पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर पाहूयात, मस्त अशी छान वाफ बसलेली आहे आणि मस्त अशी फणसाची भाजी तयार झालेली आहे. परत एकदा परतून घ्यायची आहे. अजिबात कुठे करपलेली नाही आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे आणि छान अशी ही मस्त फणसाची भाजी तयार झालेली आहे. आता पदार्थांची महाराणी म्हणजेच कोथिंबिरीला घालायचं आहे. मस्त घालून छान परतून घ्यायचं आहे. तर मस्त गरमागरम अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे कोयरीची भाजी म्हणजेच फणसाची भाजी. काय मग मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला ना? आवडला असेल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.